महाडिक गटाला धक्का, चुयेत काँग्रेस पक्षाची ताकद वाढणार. चुये तालुका करवीर येथील ग्रामपंचायतचे महाडिक गटाचे सदस्य प्रदीप बाबासो पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह आमदार satej patil गटात जाहीर प्रवेश करून महाडिक गटाला धक्का दिला. त्यामुळे दक्षिणेतील भाजपाचा एक सदस्य व अन्य कार्यकर्ते राष्ट्रीय काँग्रेसमध्ये दाखल झाले. आमदार satej patil यांच्या प्रमुख उपस्थित प्रदीप पाटील, योगीराज पाटील, राजेंद्र पांडुरंग पाटील, RP Ravan Bandu Kamble यांच्यासह संस्था पदाधिकारी व कार्यकर्ते राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आमदार satej patil म्हणाले, प्रदीप पाटील यांच्या काँग्रेस प्रवेशामुळे चुये गावातील काँग्रेस पक्षाची ताकद वाढणार. येत्या निवडणुकीत सर्वांनी एकजुटीने मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. राजश्री शाहू महाराज यांच्या कार्याची जाणीव ठेवून सर्वांनी लोकसभेच्या निवडणुकीत श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या सर्वांनी ताकदीनिशी उभे राहून त्यांना विजयी करावे असे आवाहन केले. गोकुळ संचालक शशिकांत पाटील म्हणाले, कार्यकर्त्यांच्या कामाची जाणीव ठेवणारा नेता म्हणून satej patil याची ओळख आहे. त्यामुळे सोबत येणाऱ्या कार्यकर्त्याला ते नेहमी बळ देतात. पांडुरंग पाटील म्हणाले, प्रदीप पाटील यांच्या प्रवेशामुळे गावातील भाजप पक्षाची राजकीय ताकद संपुष्टात येणार आहे. प्रदीप पाटील म्हणाले, सर्वसामान्यासाठी काम करण्याची तळमळ आणि कार्यकर्त्याला आधार देणारी भूमिका यामुळेच मी satej patil यांचे नेतृत्व स्वीकारून काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. प्रामाणिकपणे काँग्रेस पक्षाची ताकद वाढवण्याचे काम करणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.